Hey guys, welcome back to my channel with another new vlog.
<laughs>
तर आज आहे सॅटर्डे.
हम्म, हम्म, हम्म.
आज माझं कॉलेज होतं पण मी नाही गेली आहे.
हम्म, हम्म, हम्म.
तर आता मला व्लॉग एडिट करायचा आहे आणि 11 साडे अकरापर्यंत अपलोड करायचा आहे.
हम्म. हम्म. हम्म.
नाश्ता का बनवला आहे? पोहे बी मी नाही खात आहे.
ओके, तुझी मर्जी.
शी, <laughs> कंटाळा आलाय.
झोपू का आता?
बोलते झोपू का आता?
झोपते जराशीच, माझं डोकं दुखतंय.
तर चैल पकवते, एवढं पकवायला लागली ना.
हे बघ, हे दुखतंय.
मग फोन जरा कमी वापरायचा. उठली नाही की तो गेम.
अगं अगं तसं नाही रिया, पण सर्दी नाही होऊ शकत का लोकांना?
तुला सर्दी विर्दी नाही, हिचा नुसतं त्या गेमकडेच अडलेलं आहे. नुसती ते गेम खेळते, नुसता गेम खेळते आणि मध्ये मध्ये बोलते की ते चित्र दिसायला लागले डोळ्यासमोर आता.
<laughs> हा.
<laughs> तर आता जसं की मला पोहे नव्हते खायचे तर मम्मीने नाही बनवलेत. मस्त गरमागरम चपात्या बनतायत. हे बघा, चपात्या बनवते आणि याच्यात भाजी आहे वाटतं शिमला बटाट्याची. पण मी खाणार आहे डाळ आणि चपाती. शिमला मिरची बटाटा घेईन पण मला डाळ आणि चपाती आवडते खायला. किती दिवस झाले मी डालड्याची चपाती आणि घीची चपाती आणि चायच नाही खाल्लंय. फेवरेट नाश्ता माझा. जीव माझा पग लागलाय गो ह्या या सोकरीला.
चल घे आता.
आता नाश्ता. आणि उद्या आमच्याकडे संडे आहे तर उद्या आमच्याकडे स्पेशल नाश्ता बनणार आहे, है ना? काय बनवणार आहेस?
बघ.
नाश्ता घेऊया मस्त. हे बघा गाईस चपात्या. तर मी घेतलाय नाश्ता, चपात्या घेतल्या, चपात्या, डाळ घेतली आहे पेल्यात आणि भाजी घेतली भाजी. सो आता करूया नाश्ता मस्तपैकी. तुमच्याकडे काय बनलंय आज नाश्त्याला सकाळी? कमेंट करून सांगा. गाईस खूप गरम आहे, आत्ताच गरम गरम दिलंय मम्मीनी. हे बघा ना, माय गॉड. मस्तपैकी असं घ्यायचं, असे डाळीत बुडवायची चपाती आणि माझा फेवरेट आहे डाळ चपाती. नाश्ता करायला गाईज. तर गाईज मम्मी चालली आहे खाली. हे बघा, मम्मी चालली आहे खाली. माईक हातात आहे कारण की मी एक साऊंड रेकॉर्ड करतेय म्हणून माईक हातात आहे. कालचं कंटेंट त्याच्यासाठी. आणि अजून काय, अजून मला थंबनेल बनवायचं आहे आणि पोस्ट पण करायचं आहे.
सो
तर आता आम्ही बसलोय मस्त टाइमपास करतोय तिघी आणि ब्लॉग लावलाय, चेक करतायत ब्लॉग बरोबर आहे काय नाही, काय चुकी आहे काय. मम्मी गेली आहे खाली.
सो असं आहे आणि सर्व काय पाणी भरून ठेवलं अजून. आणि
आज सुट्टी आहे म्हणून कानात बड्स घातलेत आणि मस्त रील्स वील्स ऐकते. आणि इथं खुर्ची घेतली आहे, खुर्चीवर बसली आहे आणि इथे चार्जर लावलाय आणि मस्त फोन चालू आहे.
तसं ती गेम.
सो welcome back.
इथला फॅन बंद कर,
आम्ही लोक काढतोय आता रील्स म्हणून मी रेडी झाली आहे मस्त शॉर्ट कुर्ती अँड दिस.
इथला फॅन बंद कर रिया.
आणि
हे घे.
प्रियताई गरम होतंय यार.
इथला बंद कर, तिथला चालू ठेव.
केलाय, थांब जरा, थांब ना जरा ताई.
आणि चादर आणून दे ना ब्लू कलरची एक फोन. हे घे फोन.
तर मी घातलं जीन्स आणि हे कुर्ता, जीन्स आणि कुर्ता घातलाय मस्त.
ब्लू वाली चादर आणि हे घे आधी. फोन चादर आण ब्लू कलरची ना.
आउटफिट चेक, रील शूट करतोय. हे बघा आत ये, बरोबर आहे, थोडीशी इकडे हो. ए एकदम एक, अरे एवढी नको, हा बस बस प्रॉपर आहेस. सो गाईज असं चालू आहे आमचं रील. ताई झोपली फोन घेऊन आम्हाला.
आता मी गेलेली एक सिक्रेट मिशनला, तर मिशन कंप्लीट करून आलेली आहे. आले आले मी आता भात घातला आणि आता जेवायला घेते. आणि ही बघा इथे बसलेली आहे. जेवण बघा, बघा जेवण आमचं बघा. इथं घेतलेले बटाटा शिमला, इथे खारटी चटणी आहे, रजू चटणी आणि डाळ भात घेतलाय. भाकरी आहे बनवू, हां आहे ना बन.
तर मम्मी आणि ताई गेल्यात दोघी खाली आणि मी आता झाडू मारतीये. तर झाडू मार <laughs> आमच्या घरात बांगड्याच बांगड्या झाल्या. मम्मीने ना माझ्या पाठीत दोन धपाके दिलेत असेच मस्तीमध्ये आणि पूर्ण सगळ्या बांगड्या पडल्यात, तिचे बांगड्याच फुटल्या. हे बघा गाईज, बांगड्याच बांगड्या, बांगड्यांचे तुकडे झाले, कुठं कुठं पडलेत. चला बाहेरची पण लाईट लागली आहे, तर पटापट मी झाडू मारून घेते आणि मग नंतर भेटूया आपण.
तर मी आत्ताच झाली आहे फ्रेश आणि मस्त झाडू मारला. त्यानंतर मग फ्रेश झाली, थोडंसं पावडर बिवडर लावून घेतली आणि आता आणि पाऊस पडतोय खूप, खूप नाही म्हणजे लिटल लिटल आहे. माय गॉड, फ्लॅश लाईट चालू होती गाईस. पाऊस पडायला लागलाय. तर असं आहे. आणि मम्मा आणि ताई गेलेत खाली, बोलत होते की पाणीपुरी वगैरे खायला जाणार आहेत. एकट्या एकट्या गेल्यात दोघीच, मला तर घेऊन नाही गेले. पूर्वा तर ऑलरेडी बाहेर गेली आहे. बॅड लक, मेरे को किधर भी नहीं लेके जाते ये लोग, पण ठीक आहे. आणि आता बघू, बसते वेट करत त्या लोकांचा, जर रील will edit वगैरे करेल बघू बसून. आणि तुम्हाला बिहाइंड the सीन्सचा ब्लॉग कसा वाटला ना तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि हां, रील्स एडिट होत आहेत त्या तर तुम्हाला बघायला भेटतीलच. ॲक्च्युली माझी चुकी आहे, मी रील्स आधी टाकला पाहिजे होता आणि बिहाइंड the scene नंतर टाकला पाहिजे होता, बट माझं इतकं काय लक्षात नाही आलं. मी फटाफट फटाफट पोस्ट केले ब्लॉग माझ्याकडे होता तर. आता बघूया, रील्स लवकरच येतील दहीहंडीच्या शूट केलेल्या त्या. आणि त्या व्यतिरिक्त पण खूप रील्स शूट केल्यात, कंटेंट रील्स, त्या पण येतीलच. So stay tune. पूर्ण भिजून आल्या, बोललेली छत्री घेऊन जावा पण नाहीच ऐकतं कोण ना.
मी मी गेलेली पप्पांना ह्या नाही म्हणजे एवढी भिजली.
हे बघा बघा गाईज, भिजून आल्यात.
मला काळजी आहे.
आणि ही बघा आत्ता घरी आली आहे. बाप रे गाईज, एवढा पाऊस, एवढा धबा धबा धब पडतोय ना. हे बघा,
ठीक आहे, तुझ्या बापाने आणि
लय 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 इथंच ढग आलेत बघा ना, अर्धा अर्धा कसं झालंय तर. Hey guys, good morning, welcome back to my channel with another new vlog. तर आज आहे संडे आणि जसं की मी सांगितलेलं संडेला स्पेशल काहीतरी बनणार आहे. सो मस्तपैकी इडली बनली, इडली. हे बघा इडल्या बनल्यात. त्याच्यात काय इडली, हे बघा आता मी काढून घेते. त्याच्यात काय, ओ my God, sambar पण बनवलंय माझ्या आवडीचं. त्याच्यात चाय आहे.
वडे पण आहे बनवायचे.
ओ my God, वडे पण आहेत बनवायचे.
बाजू बाजू हो.
आणि इथे मशीन चालू आहे, पाणी अजून गेलं नाही आहे. सो आमच्या आंघोळीचं झालं आहे सगळ्यांच्या. आणि आता मम्मी वडे पण बनवणार आहे, तेव्हा मी तुम्हाला दाखवेलच. आता मी व्हिडिओ एडिट करायला बसते. गाईज, हे बघा, मस्तपैकी मेंदू वडे बनवलेत एकदम असे, ते काय बोलतात ग, एकदम असे भेटतात ना बाहेर तसेच आहे, फक्त याचा कलर थोडा वेगळा आहे, त्याचा कलर डार्क असतो.
ए, तो पहिला झालाय ना, आता ह्याचा डार्क करते.
मस्तपैकी बनतायत. ते डार्क करतेस काय?
हम्म.
आणि ट्रिक बघा, चायची गाळणी घेतली आहे, त्याच्याने पाडते. आणि इथे मस्त सांबार गरम व्हायला ठेवलंय. आणि इडल्या बघा, इडल्या दाखवते गाईज. मस्त गरमागरम इडल्या आहेत, सॉफ्ट झालेत असं वाटतंय बघून.
हम्म.
ये वा, मशीनचं बटन बंद, मशीन is done आमची. तर असं आहे. आता मस्तपैकी नाश्ता करूया. मम्मी नाश्ता देईल तेव्हा मस्त नाश्ता करू. हे बघा गाईज, मला पण वाढेल बोला. मस्तपैकी वडे झाले,
चटणी पण गेलेली आहे.
एकदम असे कुरकुरीत आहे ते बघा.
चटणी
गप ना जरा पागल. चटणी पण केली इकडे. आणि ते सांबार आहे आणि ते वड्यांचं पीठ आहे, ते वडे बनतायत अजून. तर मम्मीने दिलाय मला नाश्ता. हे बघा गाईज, मस्त अशा सॉफ्ट सॉफ्ट इडल्या झाल्यात.
मध्येच बस.
चटणी, इसमें है सांबार, सांबार है इसमें सांबार. सुरुवात करते.
अरे ते छोटा तराफा आहे माहिती आहे आपल्या इकडला लय छोटा आहे.
गाईज, आज फ्रेंडशिप डे 3 ऑगस्ट आहे आणि
पण माझी ही फ्रेंड नाही, मला हिला फ्रेंड बनवायची नाही.
अरे मम्मीला कोणी बांधलं नाही ना, म्हणून मी बांधते.
मूर्ती आणि मूर्ती मूर्ती चार पाच एवढे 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 मोठा तराफा आहे.
बस ते
कचुले
पप्पाला पण बांधते.
बाई. फोन आलाय.
तर मी मम्मी आणि पप्पाला फ्रेंडशिप बँड बांधलाय. अरे दे कायची दे.
Thank you Babu.
Thank you baby.
उकड जातीचा.
हॅलो, <laughs> बघतायत बघ कसे पाठून.
तर मम्मीनी बनवलंय मस्तपैकी. काय यार, काय बोलतात मम्मी याला? श्रावण श्रावण घेवडा.
श्रावण घेवडा.
मस्त गरमागरम चपाती आहेत आणि भात आहे. हे बघा, मस्त श्रावण घेवडा बनवलाय. हा आवडतो मला. याच्यात माझे नखरे ना.
चल तुला वाढू का?
Yes of course, why not. कढईमध्ये काय मम्मी?
कढईमध्ये तेल आहे पाहिजे.
नको. आणि मस्त तेलातल्या माझ्या फेवरेट चपात्या, ते पण गरम गरम आहेत एकदम.
ह्याच्यात देऊ का वाट?
आणि मी गेलेली खाली, ताईचे कपडे इस्त्रीला द्यायचे होते म्हणून मी चेंज केले. वाढ.
हे ते
माझ्या प्लेटीत दे.
हा, ह्याच्यात दे.
चल दे, ठीक आहे.
देऊ का ह्याच्यात?
दे तू तेलाची वाटी चिपकव मला.
हा, असू दे. लेके जाओ, लेके जाओ.
सॅक्रिफाईस करायला लावते, सॅक्रिफाईस करायला लावते गाईज. हे बघा ना, भांडी घासायला नाही लागणार म्हणून तेलाच्या ह्याच्यात दिलं मला. तसं तेल नव्हतं, थोडंसंच होतं. दोन चपात्याच टाकतो.
नाही.
आधी दोनच दे ना, लागलं तर घेईन मी.
नाही, गरम आहे. नाही, चल निघ.
अरे यार, जबरदस्ती मा मा होतीये गाईज.
निघ.
हे बघा, मा मा होतीये.
पप्पाला घे.
तर चलो, मी घेते जेवायला.
आपा काय डब्बा की चप्पा का आप्पा इकडे.
पप्पा जावा, मम्मी बोलवते जेवायला.